महाशिवरात्री ला मुलांना सांगाव्यात अशा शिवजीच्या पाच कथा. चला तर बघूया ते कोणते आहेत. पहिला कथा, नीलकंठ. राग कसा हाताळावा. समुद्रमंथन करताना खूप भयंकर विष बाहेर आलं. ते विष संपूर्ण सृष्टी नष्ट करू शकत होतं. सगळे देव घाबरले आणि शिवजींकडे मदतीसाठी गेले. शिवजींनी सगळ्यांना वाचवण्यासाठी ते विष पिलं. पण त्यांनी ते गिळलं नाही. त्यांनी ते शांतपणे आपल्या घशात धरून ठेवलं. त्यामुळे त्यांना नीलकंठ म्हणतात. पालकांसाठी शिकवण: मुलांना प्रतिक्रिया देण्याआधी थांबायचं शिकवा. राग येणं नैसर्गिक आहे, पण समजवा. खोल श्वास घेण्याची सवय लावा. स्वतः शांत राहून उदाहरण द्या. बरोबर ना? दुसरा, पार्वती मातेची तपस्या, संयम आणि चिकाटी. पार्वती मातेला शिवजी शिवजीशी विवाह करायचा होता. त्यासाठी त्यांनी अनेक वर्षे तपस्या केली. त्यांनी थंडी, ऊन आणि भूक सहन केले. पण त्यांनी कधीच हार मानली नाही. त्यांच्या संयम आणि भक्तीमुळे शिवजींनी त्यांना स्वीकारलं. पालकांसाठी शिकवण: मुलांना संयम ठेवायला शिकवा. कठीण प्रसंगी प्रयत्न सुरू ठेवायला प्रोत्साहन द्या. यश मिळायला वेळ लागेल हे समजवा. प्रयत्नांचं कौतुक करा. तिसरा, शिवजींचं ध्यान, लक्ष आणि एकाग्रता. शिवजी हिमालयात खोल ध्यान करत बसलेले असतात. ते इतकं शांत असतात की त्यांच्या आसपासचं जग बदलत असतं, पण त्यांचं लक्ष कधी विचलित होत नाही. पर पर्वतावर बर्फ पडतो, कधी ऊन पडते, ऋतू बदलतात, पण शिवजी स्थिर आणि शांत राहतात. त्यांच्या ध्यानामुळे त्यांना खूप मानसिक ताकद आणि शांतता मिळते. आजच्या काळात मुलं मोबाईल, टीव्ही आणि खेळामुळे पटकन विचलित होतात. त्यामुळे त्यांना शांत बसणं आणि लक्ष केंद्रित करणं शिकवणं खूप गरजेचं आहे. पालकांसाठी शिकवण: मुलांना रोज दोन पाच दोन पाच मिनिटे शांत बसण्याची सवय लावा. स्क्रीन टाईम मर्यादा ठेवा. चित्र काढणे, पझल्स किंवा वाचण्यासारखे लक्ष वाढवणारे केंद्र उपक्रम द्या. मुलांना हळूहळू संयम आणि आत्मनियंत्रण शिकवा. कथा चौथा, गंगामाता. मोठ्या भाव भावना कशा सांभाळाव्यात. गंगामाता स्वर्गातून पृथ्वीवर येणार होती, पण तिचा प्रवाह खूप वेगवान आणि शक्तिशाली होती. जर ती थेट पृथ्वीवर आली असती, तर तिच्या वेगामुळे पृथ्वीचा नाश झाला असता. सगळे देव चिंतित होते. तेव्हा शिवजी पुढे आले. त्यांनी गंगामातेला आपल्या जटांमध्ये पकडलं. त्यांनी तिचा वेग थांबवा थांबवला आणि मग हळूहळू तिला पृथ्वीवर सोडले. त्यामुळे फक्त पृथ्वी वाचली नाही, तर गंगामाता सर्वांना जीव देणारी पवित्र नदी बनली. पालकांसाठी शिकवण: मुलांना शिक्षा नव्हे, मार्गदर्शनाची गरज असते. भावना व्यक्त करण्यासाठी सुरक्षित वातावरण द्या. मुलांची ऊर्जा योग्य दिशेने वळवा. मुलं गोंधळली असताना शांत राहा.
कथा पाचवा, शिकाराची कथा. प्रयत्नांचं महत्त्व. एक गरीब आणि थकलेला शिकारी जंगलात शिकार करण्यासाठी गेला होता. पण त्या दिवशी त्याला काही शिकार मिळाली नाही. रात्र झाली आणि स्वतःचं संरक्षण करण्यासाठी तो झाडा एका झाडावर जाऊन बसला. त्या झाडाखाली शिवलिंग होतं. शिकारीने त्याची महती त्याला माहितीही नव्हती. रात्रभर जागं राहण्यासाठी तो झाडाची पान तोडून खाली टाकत होता. ती पान नकळत शिवलिंगावर पडत होती. ती बिलपत्र होत होती. शिवजींना खूप प्रिय असतात. शिकारी भुकेला असल्यामुळे त्याचा नकळत उपवास झाला. तो रात्रभर जागा राहिला आणि बिलपत्र अर्पण करत राहिला. त्याच्या शुद्ध भावना आणि प्रयत्नामुळे शिवजी प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. पालकांसाठी शिक पालकांसाठी शिकवण. मुलांना प्रयत्न महत्त्वाचा आहे हे शिकवा. त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करा. चूक झाली ती तरीही प्रयत्न करत राहायला प्रोत्साहन द्या. छोट्या यशातून आत्मविश्वास वाढवा.